मराठीत एक म्हण आहे, पुढच्याला ठेच मागचा शहाणा. चेपॉकच्या विकेटवरती ज्या बॅट्समनचा जम बसलेला आहे त्याला फलंदाजी करणं शक्य आहे, त्याला धावा जमा करणं शक्य आहे, मोठे फटके मारणं सहज शक्य नाही. हे आधीच्या सामन्यात दिसत आहे. तरीही फलंदाज वारंवार त्याच चुका करत आहेत आणि त्यामुळे सामन्याला नाट्यमय कलाटणी मिळत आहे. मुंबई संघानं ज्या तडफेनी आदल्या दिवशी मॅच जिंकून दाखवली त्याच्यामध्ये फलंदाजांचा वाटा कमी होता, गोलंदाजांचा वाटा जास्त होता. हे बघितलेलं असून सुद्धा सनरायझर्स हैदराबादनी बँगलोर रॉयल चॅलेंजर्स विरुद्ध तीच चूक केली जी आदल्या दिवशीच्या सामन्यात बघायला मिळत होती. परत एकदा गोलंदाजांनी सामना खेचून आणलेला आहे आणि मी एवढंच म्हणेन, टी ट्वेंटी Cricket प्रकारामध्ये फलंदाजांचं राज्य असतं. वीस एकवीसच्या I P एलमध्ये खास करून चेपॉकच्या मैदानावरती फलंदाजांचं राज्य नाही आहे, गोलंदाजांची दहशत आहे. होय, एक जमाना होता की जिथे वेगवान गोलंदाजीला खूप काही महत्त्व होतं, लोक घाबरायचे वेगाला आणि टायमिंग जमायचं नाही बॅटिंग करत असताना. परंतु आता जमाना बदललेला आहे. आता वेगाला कुणीच घाबरत नाही. आता उलटी परिस्थिती अशी झालेली आहे की बॉलर्स चेंडू टाकत असताना वेग कमी करतात, त्याच्यामधली वेगाची भाषा काढून टाकतात, कटर्सचा वापर जास्त करतात, स्पिनचा वापर जास्त करतात आणि फलंदाजांना अडचणीत टाकतात. खास करून चेपॉकच्या मैदानावरती विकेट जिथं संथ आहे, बॉल विकेटवरती पडल्यावर काहीसा थांबून येतोय, तिथं फलंदाजांना मोठे फटके मारणं हे खूप अवघड होऊन बसतंय. मुंबईच्या सामन्यामध्ये तेच बघायला मिळालं, आज बँगलोरच्या सामन्यामध्येही तेच बघायला मिळालं. बँगलोरचे फलंदाजांनी डोकं शांत ठेवलं, विकेटवर थांबायचा प्रयत्न केला. आश्चर्य म्हणजे गाजर लटकवणाऱ्या ग्लेन मॅक्सवेलनी आज गाजरचा हलवा जणू काही पेश केला आपल्या संघासाठी. शेवटपर्यंत तो थांबला. विराट अर्धवट इनिंग खेळून बाद झाला, ए बी डिव्हिलियर्स लवकर बाद झाला, पडिकल लवकर बाद झाला, एकटा खंबीरपणे उभा राहिला. आश्चर्यकारकरित्या तो म्हणजे ग्लेन मॅक्सवेल. त्यांनी अर्धशतक केलं म्हणून बँगलोर रॉयल चॅने चॅलेंजर्सला एकशे पन्नासच्या जवळपासची धावसंख्या निदान उभारता तरी आली. आणि त्याचा पाठलाग करत असताना सनरायझर्स हैदराबादनी ही तशीच सुरुवात केली होती. त्यांच्या अनुभवी फलंदाजाने विकेटवरती ठाण मांडलं होतं, परंतु अचानक त्या सगळ्यालाच नाट्यमय कलाटणी मिळाली. दोन बाद शंभरच्या जवळचा स्कोर होता आणि मनीष पांडे आणि डेव्हिड वॉर्नर खेळत होते. एक बाद, दोन बाद सुद्धा नाही, कारण वॉर्नर ओपनिंगला आलेला होता. आणि त्याच्यानंतर शाबाजच्या एका षटकामध्ये त्यांनी तीन फलंदाजांना बाद केलं आणि सगळ्या गोष्टी एकदम बदलल्या. वॉर्नर बाद झाला, तो फटका त्यांनी मारल्या क्षणी बॅटला धडक मारली, जणू काही मी काय मूर्खपणा केला. कारण वॉर्नर जर का मैदानावरती थांबला असता तर त्यांनी नक्कीच सामना जिंकून दिला असता.
डावखुऱ्या फिरकी गोलंदाज शाहबाजनी एकदम चमत्कार करून दाखवला. एका ओव्हरमध्ये त्यांनी तीन महत्त्वाच्या फलंदाजांना बाद केलं, ज्याच्यामध्ये बेस्टॉ होता, ज्याच्यामध्ये जम बसलेला मनीष पांडेसुद्धा होता आणि त्या एका ओव्हरनी सामन्याला कलाटणी मिळाली. त्याच्यानंतरसुद्धा हर्षल पटेल असू देत, नंतर मोहम्मद सिराज असू देत, यांनी फिल्डिंग लावल्याप्रमाणे गोलंदाजी केली आणि नुसत्या धावा रोखल्या नाहीत तर फलंदाजांना बाद केलं. हे सगळं होत असताना एवढं म्हणायला लागेल की सनरायझर्स हैदराबादच्या फलंदाजांनी हवेतून फटके मारायची जी घाई केली ती खरोखर हाराकिरी म्हणायला लागेल आणि म्हणूनच त्यांच्या संघाला एवढ्या मोठ्या पराभवाचा सामना करायला लागलेला आहे. चेपॉकच्या मैदानावर तरी हे सुस्पष्ट झालेलं आहे की टी ट्वेंटी सामन्यामध्ये फलंदाजांचं राज्य इथे चालणार नाही, इथं फिरकी गोलंदाजांचं राज्य चालेल. आपण बघितलं की कलकत्ता नाईट रायडर्सच्या फिरकी गोलंदाजांनी कशी मा-, कसा मारा केला, राहुल चहरनी मुंबईकडनं कसा मारा केला. या सामन्यामध्ये सुद्धा सनरायझर्सच्या राशीद खाननी अप्रतिम मारा केला, परंतु सगळ्याला नाट्यमय कलाटणी ही शाहबाजनी मिळवून दिलेली आहे. लेफ्ट आर्म स्पिनर स्पिन टाकत असताना त्यांनी एका ओव्हरमध्ये तीन, तीन विकेट काढल्या आणि त्याचबरोबर हर्षल पटेल असू देत, मोहम्मद सिराज असू देत, यांनी कटर्सचा वापर खूप सुरेख केला. चेंज ऑफ पेस ज्याला आम्ही स्लोअर वन म्हणतो त्याचा वापर सुरेख केला आणि म्हणून चेपॉकच्या मैदानावरती फलंदाजांचं नाही आहे, गोलंदाजांचं राज्य आहे. बँगलोर रॉयल चॅलेंजर्सनी दोन सामन्यामध्ये चांगले विजय नुसते नाही तर नाट्यमय विजय मिळवले आणि त्यामुळे त्यांची मा जरा कॉलर ताठ असणार आहे. मी एवढंच म्हणेन, चेपॉकच्या मैदानावरती फलंदाजांना हा विचार करायला लागला लागणार आहे की आपण विकेटवरती थांबणं गरजेचं आहे, स्ट्राईक रोटेट करणं गरजेचं आहे, एकेरी दुहेरी धावांवरती लक्ष देणं गरजेचं आहे, कारण या विकेटवरती मोठे फटके मारणे भल्या भल्या फलंदाजांना जमत नाही आहे. म्हणूनच आज विराटच्या संघाच्या हाती मस्त विजय लागलेला आहे आणि तो सुद्धा फलंदाजांमुळे नाही, गोलंदाजांमुळे.